नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, स्वामींची सेवा आपल्या घरामध्ये नित्य नियमाने सातत्याने होत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडतात आणि आपल्याला स्वामी आपले कसे कृपा करत असतात आपल्यावरती आणि आपली संकटे दुःखे कशी दूर करतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आपल्या घरामध्ये जेव्हा स्वामींच्या नित्यसेवा केल्या जातात त्यावेळेला आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी वास करत असते आणि त्यामुळे आपल्या घरातील कोणतीही अडचण असू दे, अडचणी येत नाहीत असं अजिबात नाही आहे, अडचणी येतातच आणि अडचणींशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. अडचणी ह्या येतच राहणार आहेत. आपण जोपर्यंत मरणाच्या दारात उभे राहत नाही तोपर्यंत आपल्यासमोर अडचणी ह्या असणारच आहेत. पण आपल्या घरामध्ये स्वामींच्या आपल्या सेवा चालू असतात, त्यामुळे त्या अडचणींचं ओझं आपल्याला काहीच वाटत नाही. या सगळ्या स्वामींच्या सेवेमुळे आपल्या ह्या अडचणी कमी होतात. आता त्यासाठी एक छोटंसं उदाहरण सांगते. ज्या वेळेला आपण स्वामी सेवेत नव्हतो त्यावेळेला आपलं आयुष्य असंच चालू होतं, अडचणी ह्या होत्याच आणि त्या अडचणी आणि आता स्वामी सेवेत आल्यानंतरच्या अडचणी ह्या दोन्ही अडचणींची तुम्ही ज्या वेळेला पडताळणी कराल त्यावेळेला सुरुवातीच्या ज्या अडचणी असायच्या स्वामी सेवेत नसताना त्या अडचणींचं ओझं आपल्याला एवढं मानसिक त्रास द्यायचा की आपल्याला काय करू आणि काय नको अशा पद्धतीने व्हायचं. खूप मानसिक त्रास, खूप टेन्शन, आपली चिडचिड व्हायची, पॉझिटिव्ह विचार करण्याची क्षमता आपली खूप कमी व्हायची त्यावेळेला. पण आता स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी आपल्याला अडचणी वाटतच नाहीत आणि स्वामी आपल्या त्या अडचणी कशा पद्धतीने दूर करतात हे आपल्याला कळतच नाही. कारण आपण ज्या वेळेला सेवा करत असतो त्यावेळेला स्वामींचं वलय, स्वामींचा आत्मा आजूबाजूला आपल्या राहत असतो, आपल्यासोबत असतो, आपल्या सेवा त्या स्वीकारत असतो. आपल्या चुकीच्या असू दे सेवा, थोडंफार चुकू दे, त्याने काही फरक पडत नाही, आपण सेवा करतो हे महत्त्वाचं. आणि आपल्या स्वामींचं हृदय अतिशय दयाळू आहे आणि लोण्यासारखं मृदू आहे, वितळायला अजिबात वेळ लागत नाही. म्हणून आपल्या स्वामींच्या सेवा जर आपण करत असो तर त्या सेवा आपल्याला कंटिन्यू करायच्या आहेत. ज्या काही आपण सेवा करतोय त्या सेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही. त्यात बऱ्याच भक्तांचा असा प्रश्न असतो, आम्ही एवढ्या सेवा करतो पण आम्हाला प्रचिती का येत नाही? तर त्यासाठी आपल्याला अजिबात घाबरून न जाता स्वामींच्या सेवा कंटिन्यू करायच्या आहेत आणि विश्वास ठेवा, स्वामी आपल्याला एवढं देणार आहेत ना की आपल्याला परत स्वामींकडे काहीच मागण्याची गरज उरणार नाही.
आणि जेवढ्या आपण स्वामींच्या सेवा करणार नित्यनियमाने, जे काही आपल्या सेवा असतील छोट्या मोठ्या, असं नाही आहे की जास्त सेवा करा त्यामुळे जास्त स्वामी प्रसन्न होतील, असं अजिबात स्वामींनी सांगितलेलं नाही आहे. तुम्हाला तुमच्या वेळेनुसार जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करा, पण मनापासून श्रद्धेने करा. स्वामींना कोणतीही सेवा त्यांची केलेली आवडते आणि त्याचं फळ ते मात्र 100 पटीने आपल्याला परत देत असतात. आणि आपल्याला जर आयुष्यामध्ये सुखाने जगायचे असेल ना, तर स्वामींची सेवा सोडण्याचा विचारसुद्धा मनामध्ये आणू नका. जे काही करत आहात ते थोडं थोडं करा, पण स्वामींची सेवा सोडू नका. आणि आपण खूप पुण्यवान आहोत, आपण आपल्या स्वामींची सेवा करतो आणि ही सेवा आपण श्रद्धेने केल्या तर आपल्या अडचणी तर दूर होतातच, पण स्वामी आपले आपल्यासोबत कायमचे राहतात. त्यामुळे आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला आपल्या स्वामींची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. तर ज्यावेळी आपण स्वामींची सेवा सातत्याने करतो त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये हळूहळू का होईना बदल घडू लागतात आणि आपल्या आयुष्यामध्ये कसलीही अडचण उरत नाही आणि आपण एक समृद्ध आणि आनंदी जीवन जगतो स्वामींच्या कृपेमुळे. तर आपल्याला सेवा सोडायच्या नाहीत, विचारसुद्धा मनामध्ये आणू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा आणि इतरांनासुद्धा सेवा करण्यासाठी स्वामींचा मार्ग दाखवा. तर अशी होती छोटीशी माहिती. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.